नमस्कार मित्रांनो, आर टी ई पंचवीस पर्सेंट ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया दोन हजार चोवीस पंचवीसबद्दल एक अपडेट आलेली आहे. तर येत्या आठवड्यामध्ये आर टी ईचे जे फॉर्म आहे ते सुरू होणार आहे. जर तुमच्या मुलाला पहिल्या वर्गामध्ये ॲडमिशन घ्यायची असेल तर तुम्ही आर टी ईचा फॉर्म भरू शकता. तर आर टी ईचा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला कोणकोणत्या डॉक्युमेंट्स लागणार आहे आणि कोणकोणती इन्फॉर्मेशन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे ते आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आर टी ईबद्दल पूर्ण जे प्रोसेस, कधी फॉर्म सुरू होणार, लास्ट डेट काय असणार आहे आणि पहिली लिस्ट केव्हा लागेल या संदर्भात सर्व जे अपडेट आहे तुम्हाला ते आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर बघा, आर टी ई पंचवीस पर्सेंट ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया दोन हजार चोवीस पंचवीस. तर बघा, प्रवेशाकरिता आवश्यक कागदपत्रे म्हणजे कोणते कोणते कागदपत्रे आवश्यक आहेत ते आता आपण बघणार आहे. तर बघा, आर टी ई पंचवीस पर्सेंट ऑनलाईन प्रवेशाकरिता लागणारी सर्व कागदपत्रे ही पालकांनी ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्याच्या अंतिम तारखेपूर्वीची असावीत. म्हणजे जेही पालक फॉर्म भरतील त्यांचे जे सर्व डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला जी लास्ट डेट असणार आहे फॉर्मची त्याच्या अगोदर बनवलेली असलेली पाहिजे आणि त्यानंतरची कागदपत्रे स्वीकारली जाणार नाही याची नोंद घ्यावी. म्हणजे जे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला जे फॉर्म सुरू होतील आणि त्याची जे लास्ट डेट असेल त्याच्या अगोदर बनवणं गरजेचं आहे. तर त्यामध्ये बघा काय लागणार आहे, तर बालकाचे आधार कार्ड, रहिवासी पुरावा आणि जन्मतारखेचा पुरावा ही कागदपत्रे आर टी ई प्रवेशपात्र सर्व बालकांकरिता आवश्यक आहेत. म्हणजे तुमच्याकडे तीन डॉक्युमेंट असणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये बालकाचे आधार कार्ड, त्यानंतर रहिवासी पुरावा आणि जन्मतारखेचा पुरावा असे तीन डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे, तेव्हाच तुमच्या मुलाला ॲडमिशन मिळेल. तर आता यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, म्हणजे जे रेंटनी राहत आहे त्यांना कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे किंवा अजून कास्ट सर्टिफिकेट लागेल किंवा नाही लागेल ते आता आपण खाली बघूया. तर बघा, पहिला पॉईंट काय म्हणते, जात संवर्गांसाठी जर एस सी एस टी विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागासवर्ग, S B C, O B C, S C, S T यामधून जर तुम्ही असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट देणं गरजेचं राहणार आहे आणि ते पालकाचं असेल. कास्टमधून जर तुम्ही फॉर्म भरत असेल तर तुम्हाला वडिलांचे जे आहे कास्ट सर्टिफिकेट देणं गरजेचं असणार आहे. त्यानंतर बघा, त्यामध्ये बघा वंचित जात संवर्गातून बालक असल्यास प्रमाणपत्र म्हणजे वडिलांचे किंवा बालकाचे, तर यांना जे आहे ते जे उत्पन्नात दाखला आहे त्याची अट राहणार नाही आहे. त्यानंतर दिव्यांग असेल तर त्याबद्दलचा पुरावा देणं गरजेचं आहे. अशा प्रकारे पूर्ण जे पॉईंट्स आहे यामध्ये दिलेले आहे आणि हे जी पी डी एफ आहे हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा आणि तिथून ही पी डी एफ तुम्ही एकदा रीड करून घ्या. कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहे ते पूर्ण एकदा पी डी एफ रीड करून घ्या. यामध्ये जे इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स आहेत जे ॲडमिशनसाठी लागणार आहे आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. तर बघा, जर विद्यार्थी हा अनाथ असेल तर अनाथ सर्टिफिकेट त्याला देणं गरजेचं असणार आहे.
अनाथ असल्यास त्याचे अनाथ जे सर्टिफिकेट असेल ते देणं गरजेचं आहे. त्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्यास उत्पन्नाचा दाखला देणं गरजेचं आहे. त्यानंतर घटस्फोटित महिला असेल तर त्यांना डॉक्युमेंट्स याबद्दलचे देणं गरजेचं राहणार आहे. अशा प्रकारे विधवा असेल त्यांना जे डेथ सर्टिफिकेट आहे ते देणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा आधार कार्ड हे कंपल्सरी डॉक्युमेंट्स आहे, हे देणं गरजेचं असणार आहे. त्यानंतर जन्मतारखेचा पुरावा, म्हणजे आपल्याला जे दा शेवटचे जे डॉक्युमेंट्स आहे हे रेग्युलर जे स्टुडंट असतील त्यांना दहा नंबरचा पॉईंट जो आहे तो देणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये बघा काय आहे तर आधार कार्ड आहे, ज्याच्यामध्ये I D proof म्हणून यूज करण्यात येणार आहे. त्यानंतर बघा जन्मतारखेचा पुरावा, तर याच्यामध्ये तुम्ही काय देणार बघा जन्मतारखेमध्ये, तर ग्रामपंचायत मनपा यांच्याकडून जे किंवा रुग्णालयामधून जे तुम्हाला दाखला मिळतो जन्माचा दाखला, तो तुम्हाला देणं गरजेचं असणार आहे. म्हणजे ॲडमिशनसाठी तुम्हाला जन्माचा दाखला लागणार आहे. आणि त्यानंतर बघा रहिवासी पुरावा काय लागणार आहे, तर तर रहिवासी पुराव्यामध्ये तुम्ही रेशन कार्ड देऊ शकता, ड्रायव्हिंग लायसन देऊ शकता किंवा इलेक्ट्रिक बिल, पाणीपट्टी, प्रॉपर्टी टॅक्स किंवा बँकेचे पासबुकसुद्धा तुम्ही देऊ शकता. यामध्ये आधार कार्डसुद्धा चालेल, पण आधार कार्डवर तुम्ही ज्या लोकेशनवर फॉर्म भरत आहे तिथला ॲड्रेस असणं गरजेचं आहे किंवा तुम्ही यामधून जे मतदान कार्ड वगैरे आहे याच्यामध्ये तुम्ही चालेल. जर कोणी भाड्याने राहत असेल, समजा फॉर एक्झाम्पल तुम्ही जर ग्रामीणमधून शहरी भागात राहायला येत आहे आणि तिथे जर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे तर तुम्हाला अकरा महिन्याचा जो आहे तो करारनामा करावा लागणार आहे आणि करारनामा फॉर्म भरण्याच्या अगोदर असणं गरजेचं आहे तुम्हाला. म्हणजे जर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे तर तुम्हाला करारनामा ऑलरेडी बनवलेला असलेला पाहिजे, तर तुम्ही फॉर्म यासाठी अर्ज करू शकता. तर फॉर्म हे येत्या आठवड्यामध्ये सुरू होणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना यासाठी अर्ज करायचा आहे त्या पालकांनी हे डॉक्युमेंट रेडी करून ठेवावे. यामध्ये आधार कार्ड, त्यानंतर जन्माचं प्रमाणपत्र व रहिवाशीचा पुरावा असे तीन डॉक्युमेंट्स तुम्हाला कंपल्सरी असणार आहे. तर डॉक्युमेंट रेडी करून ठेवा व या संदर्भात जेही पुढील अपडेट येईल ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.